नोव्हेंबरमध्ये तुळशी विवाह कधी आहे? पूजा कशी करावी? जाणून घ्या महत्व आणि शुभ मुहूर्त. हिंदू धर्मात तुळशी विवाहाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी भगवान शाळीग्राम आणि माता तुळशी यांचा विवाह विधिवत केला जातो. तुळशी विवाह 2024 शुभ मुहूर्त. दृक पंचांगानुसार द्वादशी तिथी 12 नोव्हेंबर रोजी दुपारी 4:04 सुरू होईल आणि 13 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 1:01 संपेल. उद्या तिथी वैध असल्याने यावर्षी तुळशी विवाह 13 नोव्हेंबर या दिवशी होणार आहे. तुळशी विवाह कसा केला जातो? सर्वप्रथम तुळशीचे रोप मध्यभागी ठेवावे. तुळशीच्या भांड्याच्या वर उसाचा मंडप सजवावा. माता तुळशीला सर्व सौभाग्याचे साहित्य अर्पण करा आणि लाल चुनरी अर्पण करा. एका फुलाच्या कुंडीत भगवान शाळीग्रामची स्थापना करा. शाळीग्रामला तांदूळ अर्पण केला जात नाही, तर त्याला तीळ अर्पण करा. दुधात भिजवलेली हळद भगवान शाळीग्राम आणि माता तुळशीला लावा. यानंतर भाजी, मुळा, बोर, आवळ्यासह इतर पूजेच्या साहित्यासह भोग अर्पण करावा. देवाची आरती करा, तुळशीची प्रदक्षिणा करा. त्यानंतर उपस्थितांना प्रसादाचे वाटप करा. तुळशी विवाह महत्त्व. असे मानले जाते की तुळशी विवाहाच्या दिवशी भगवान शाळीग्राम आणि माता तुळशीची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. असेही मानले जाते की तुळशी विवाह केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात.